तुम्ही तुमच्या गावात, शहरात किंवा एरियामध्ये मंदिर किंवा देवस्थान निर्मितीसाठी कॉन्ट्रॅक्टर शोधताय? आम्ही संपूर्ण भारतात मंदिर रचना आणि निर्माण कार्य करतो. आमच्याकडे मंदिर, शिखर, कलश बांधकाम व डिझाईन, मूर्ती रंगकाम, सभामंडप, महाद्वाराचे नवीन व जुने काम वास्तुशास्त्राप्रमाणे व कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने योग्य दरात करून मिळेल. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के वस्तुनिष्ठ मंदिर रचना, मजबूत मंदिर बांधकाम, एक हजाराहून अधिक मंदिरे बांधणारा अनुभवी शिल्पकार मंच, तीनशे पंचवीसहून अधिक दिग्गज व कार्यशिक्षित कारागीर समूह, शिल्पकलेचा दहा दशकांपासूनचा अनुभव, आध्यात्मिक पवित्रता रक्षणाची हमी. आजवर अनेक ठिकाणी धार्मिक मंदिरे, कलश व सभामंडप आणि महाद्वार बनवण्यात.